जे युवा आहेत, युवांना हाताला काम पाहिजे, कारण का आज ग्रामीण भागामध्ये शेती नुकसानात आहे आणि शेतीवर घर चालत नसल्यामुळे तिथे असणारे मुलं मुली सर्व समाजाचे आज काय म्हणतात, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे. म्हणून नोकरी कशी मिळेल असं त्यांची अपेक्षा आहे की सरकारी नोकरी आपल्याला मिळू शकते आणि ती मिळवायची असेल तर आरक्षण फार महत्वाचं आहे. पण मला त्या युवांना सांगायचंय की या सरकारने दोन हजार चौदा नंतर सरकारी भरत्या कमी केलेल्या आहेत आणि कॉन्ट्रॅक्टवर भरत्या वाढवल्या आहेत, त्यामुळे सरकारी जागा ज्या आपल्याला अपेक्षित आहेत त्या भरल्या जात नाहीत आणि या आरक्षणाचा विषय हा राज्य लेवलला सुटू शकत नाही. हा जर आपल्या सर्वांना सोडवायचा असेल सर्व समाजाचा, तर पवार साहेबांनी जे सांगितलेलं आहे आपल्याला दिल्लीलाच जावं लागेल. त्यामुळे ह्या सगळ्या समाजाला, मराठा समाज, बंजारा समाज, धनगर समाज, इतरही सर्व समाजाला, लिंगायत समाज, ह्या सगळ्यांना घेऊन आपल्याला पंतप्रधानांकडे जावं लागेल. पार्लमेंटमध्ये आपल्याला एक अध्यादेश काढावा लागेल आरक्षणाच्या बाबतीत पन्नास टक्क्याच्या पुढे जायला, मग ह्या सगळ्या समाजाला आपल्याला न्याय हे देता येईल. आणि हे करण्यासाठी दिल्लीला गेल्याशिवाय आपण करू शकत नाही. काही लोक म्हणतात की तुमची पूर्वी सत्ता होती, पण पूर्वी सत्ता होती त्याच्यामध्ये राष्ट्रवादी जो पक्ष होता तो छोटासा पक्ष होता, मित्र पक्ष सुद्धा मोठ्या प्रमाणात होते आणि सगळ्यांची चर्चा करून निर्णय घेणे सोपं नव्हतं. आज राज्यात भाजप मोठा पक्ष आहे, दिल्लीत म्हणजे पार्लमेंटमध्ये भाजप हा मोठा पक्ष आहे, एक हाती सत्ता आहे तुमची दोन्हीकडे, तर इथंही तुम्ही काही अध्यादेश काढायचा काढू शकता, आम्ही सर्वजण सपोर्ट करायला तयार आहोत. आणि दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये तुम्ही कुठलेही कायदे तिथं पास करताय तर हा आरक्षणाचा पन्नास टक्क्याच्या पुढे नेण्याचा कायदा जर तुम्ही पास केला, तिथं जो बदल केला तर सगळ्यांचेच विषय संपणार आहेत. पण भाजपच्या नेत्यांना हा वाद पेटवत ठेवायचा आहे, आग समाजा समाजामध्ये लावत ठेवायची का, लोक यांच्यामध्येच गुंतून राहतील, मग शेतकऱ्याचं झालेल्या नुकसानाबद्दल कुणी बोलणार नाही, युवांना नोकऱ्या मिळत नाही त्याच्याबद्दल कुणी बोलणार नाही, महिला सुरक्षिततेच्या बद्दल तिथं बोलणार नाही, लोक आपापसातच भांडत राहतील, असं या सरकारची त्या ठिकाणी भूमिका आहे. पण पवार साहेबांची भूमिका आहे की आज शेतकरी अडचणीत तर शेतकऱ्यांचा निर्णय घ्या, त्या सगळे समाजाचे लोक येतात. आज बेरोजगार युवांचा विषय आहे तर सगळ्या युवांचे विषय तुम्ही घ्या, सगळ्या समाजाचे लोक त्याच्यामध्ये घेतात. आज रेप आणि अत्याचार महिलांवर जे होत आहेत त्या सगळ्या समाजाच्या महिलांवर होत आहेत, त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे, मुद्द्यावर बोललं पाहिजे. पण इथं काय चाललंय तर सत्तेतलेच काही नेते आणि आमदार जे सत्तेत आहेत ते समाजा समाजाचं प्रतिनिधित्व करून एक सामाजिक परिस्थिती ज्या सलोखा या राज्यामध्ये जो संतांच्या विचाराने निर्माण झाला होता तोच मोडण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात हे सत्तेतले लोक करतात.